नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pune vlogs या चॅनलमध्ये. M A P S claim संदर्भात आजचा एक नवीन व्हिडिओ आपण इथं बनवत आहे, कारण की आतापर्यंत एम ए पी एसचं जे पोर्टल आहे त्यावरती जर तुम्ही आजच्या डेटला ओपन करून बघितलं तर तुम्ही इथं बघू शकता की आता जवळजवळ एक शंभर कोटी रुपयांचं इथं डिस्बर्स डिस्बर्समेंट झालेलं आहे. म्हणजे एवढे पैसे मुलांना वाटण्यात आलेले आहेत आणि क्लेमचं प्रमाण पण खूप जास्त झालेलं आहे आणि क्लेमला अप्रूव्ह करणे पण खूप जोरात चालू आहे. तर आर ओ ऑफिस खूप जोरात काम करत आहे आणि फेब्रुवारी महिन्यात तरी पैशांचं वाटप झालं नव्हतं, पण मार्च महिन्यामध्ये खूप जोरात पैशांचं वाटप सुरू झालेलं आहे. आतापर्यंत एक चाळीस कोटी रुपयापर्यंत वाटप झालेलं आहे आणि येणाऱ्या टाईममध्ये पण खूप जास्त पैशांचं वाटप होणार आहे. बऱ्याच मुलांना काही अडचणी पण येत आहेत. अडचणी कशा प्रकारच्या येत आहेत तर मध्ये त्यांचं जेव्हा ते लॉग इन करायला जातात त्यावेळेस तिथं user name does not exist किंवा रजिस्ट्रेशन करा वगैरे अशा त्यांना अडचणी येत आहेत आणि त्यामुळे त्यांचं रजिस्ट्रेशन होत नाही. रजिस्ट्रेशन झालेलं आहे पण ते लॉग इन करू शकत नाही आहेत. तर अशा प्रकारचे बरेच इथं प्रॉब्लेम येत आहेत. तर जर तुम्हालाही असा प्रॉब्लेम येत असेल, text ten at the rate D G O V G website हे दिली होती मेल I D, त्यावरती तुम्ही कंप्लेंट करायची आहे किंवा तुमच्या जवळपास जर B T R I office असेल तर त्यांना भेटायचं आहे आणि किंवा आर ओ ऑफिसला भेटायचं आहे आणि तिथं भेटून तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व करून घ्यायचा. एका मुलाला कंप्लेंट आली होती तर आपण त्यांना एक मेल पाठवला होता, आपल्याला एक रिप्लाय आलेला आहे आणि तो रिप्लाय तुम्ही लक्षपूर्वक वाचणे जरुरी आहे आणि त्यातल्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी सांगितलेल्या आहेत त्या सर्व काळजीपूर्वक वाचणे आणि त्या समजून घेणे खूप जरुरी आहे. तर आता आपण आज जो मेल आलेला आहे, ऑफिशियल मेल आहे, तो इंग्लिशमध्ये होता, आपण त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेला आहे. आता आपण तो वाचू आणि तो समजून घेण्याचा प्रयत्न करू. पोर्टलवर नोंदणी करण्याची, अप्रेंटिस शिक्षणाच्या एकूण कालावधीच्या स्टायपेंडवर दावा सादर करण्याची आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये तुमची रोजगार स्थिती अपडेट करण्याची विनंती आहे. म्हणजे ज्या ज्या मुलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांनी क्लेम सबमिट केलेला आहे पण त्यांनी एम्प्लॉयमेंट डिटेल्स टाकली नव्हती. तर बऱ्याच मुलांना असा एरर येत होता की तुम्ही एम्प्लॉयमेंट आहात की नाही आहेत, येस किंवा नो करा. तर अशा बऱ्याच मुलांना प्रॉब्लेम येत होता, तर ते सिलेक्ट करणं जरुरी आहे. ज्यांना ते एम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम तिथं एरर दिसत असेल तर त्यांनी सर्वात आधी ते एम्प्लॉयमेंटची डिटेल येस किंवा नोमध्ये भरायची आहे, त्यानंतर त्यांचा एरर निघून जाईल. त्यानंतर बऱ्याच मुलांचं येतं की आधार व्हे व्हेरिफिकेशन, त्यांना आधार नंबर टाकून आणि त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो आधार पण व्हेरीफाय करायचा आहे. तो बऱ्याच मुलांना या दोन प्रकारचे एरर येत आहेत. तर सर्वात आधी तुम्हाला तो एरर दूर करायचा आहे, त्यानंतरच तुमचं आधार अप्रूव्ह म्हणजे आर ओ ऑफिसकडून अप्रूव्ह होणार आहे क्लेम. तर ज्या मुलांनी हे केलं नाही तर त्यांनी काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि जर एरर येत असेल तर तो चेक करून घ्यायचा आहे किंवा क्लेम मॉड्यूलमध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन तो एरर येतो आहे का हे बघायचं आहे. जर एरर येत असेल तर त्याला क्लिअर करा, त्यानंतरच तुमचं अप्रूव्ह होईल. नजर जर तुम्ही दोन हजार एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख लक्षात ठेवणं खूप जरुरी आहे. या आर्थिक वर्षातील तुमच्या पूर्ण झालेल्या अप्रेंटिसशिप कालावधीसाठी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एम ए पी एस पोर्टलवर तुमचा एम ए पी एस दावा नोंदणीकृत सबमिट करण्यात अयशस्वी झालात तर तुम्ही तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या कार्यालयीन आदेशानुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून एम ए पी एस दावा नोंदणीकृत आणि सबमिट करू शकणार नाही.
कृपया त्वरित कारवाई करा आणि तुमचा एम ए पी एसचा दावा सादर करा. तुमची स्थापना आधीच एम ए पी एस पोर्टलवर पूर्ण नोंदणीकृत आहे आणि तुम्हाला एम ए पी एसचे मासिक दावे नोंदणीकृत सबमिट करणे आवश्यक आहे. तर यांचं म्हणणं तुम्ही समजून घ्या. यांचं म्हणणं आहे की जर तुम्ही ॲप्रेंटिसशिप दोन हजार एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस केली असेल, पण एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस तुमची ॲप्रेंटिसशिप हे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आतमध्ये खतम व्हायला पाहिजे. डिसेंबर दोन हजार नंतर जर तुमची ॲप्रेंटिसशिप खतम होत असेल किंवा काही होत असेल तर हे या तुम्ही आता जो क्लेम आहे, हा जो प्रॉब्लेम येत आहे बऱ्याच मुलांना, तर हा प्रॉब्लेम याच्यामुळेच येत आहे. भलेही ज्या ज्यांची ॲप्रेंटिसशिप सध्या सुरू आहे त्यापैकी बऱ्याच मुलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, पण इथं यांनी एक तीस जानेवारीला एक जी आर काढला होता की फक्त डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आधी किंवा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबर महिन्यात ज्यांची अप्रेंटिसशिप कंप्लीट झाली त्यांनाच पैसे भेटतील, त्यांचेच दावे किंवा त्यांचेच क्लेम अप्रूव्ह होतील, तसा एक आदेश काढला होता. त्यामुळे बऱ्याच मुलांना प्रॉब्लेम येत आहेत की त्यांचं रजिस्ट्रेशन दाखवत नाही, त्यांचा डाटा इरेज झाला वगैरे वगैरे बरेच प्रॉब्लेम आले आहेत. जर तुमचं जर असं असेल तर तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला पंचवीस मार्च म्हणजे आजची आहे अकरा मार्च आणि आता फक्त राहिले चौदा दिवस. चौदा दिवसात तुम्हाला तुमचा एम ए पी एसचा क्लेम सबमिट करून ठेवायचा आहे. भले तो अप्रूव्ह नाही झाला चालते, पण तुम्हाला सबमिट करून ठेवायचा आहे. एकदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर भलेही तो रेक्टिफाय झाला, रिजेक्ट झाला, त्यानंतर तुम्ही त्याला एडिट करू शकता, पण तुमचा क्लेम सबमिट होणे आवश्यक आहे. भले तो चूक म्हणजे ॲक्युरेटच टाका, चूक होऊ देऊ नका, पण जर गलतीने चूक झाली तर चालू शकते, पण तुमचा क्लेम अप्रूव्ह म्हणजे सबमिट होणं आवश्यक आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. त्यानंतर जर तुम्ही इथं सबमिट करायचा प्रयत्न केला तर होणार नाही असं यांच्या मेलनुसार सांगत आहेत. पण तुम्ही होईस्तोवर पंचवीस मार्चपर्यंत करूनच ठेवा. यानंतर दुसरी ऑर्डर येऊ शकते, पण येईल की नाही येईल याची गॅरंटी सांगता येत नाही, येण्याची शक्यता आहे. पण तुमचा जर ॲप्रेंटिसशिप डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आधी संपली असेल किंवा डिसेंबर